दीड वर्षांपूर्वी जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केल्याच्या कारणावरून जामखेड तालुक्यातील पाटोदा येथे मुकादमावर गोळीबार करण्यात आला होता. या गोळीबारात मुकादमाच्या पायाला गोळी लागून जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी अहमदनगर येथे पाठवण्यात आले होते. सायंकाळी साडेचारच्या सुमारास उपचार घेऊन जामखेड पोलीस स्टेशनला आले असता गोळीबार करणारे दोन आरोपी पसार असून त्यांच्यावर जामखेड पोलीस स्टेशनला जीवे मारण्याचा प्रयत्न आणि आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर फरार आरोपींचा शोध नगर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने जामखेड पोलीस लक्ष ठेवून आहेत. याविषयी समजलेली माहिती अशी की घटनेमधील फिर्यादी आबेद बाबुलाल पठाण हे ऊसतोड कामगारांचे मुकादम आहेत. त्यांच्याकडे लक्ष्मण कल्याण काळे हा ऊसतोड मजूर कामाला होता. मजूर लक्ष्मण काळे यास आर्थिक कारणावरून दीड वर्षांपूर्वी यातील आरोपी अक्षय उर्फ विश्वनाथ मोरे यांना मारहाण केली होती आणि म्हणून दीड वर्षांपूर्वी जामखेड पोलीस स्टेशनला अक्षय मोरे विरोधामध्ये तक्रार दाखल करण्यात आली होती. याचाच राग मनामध्ये धरून तीन मार्च रोजी रात्री एक वाजता आरोपी अक्षय उर्फ चिंग्या विश्वनाथ मोरे याने त्याच्या साथीदाराच्या साहाय्यानं फिर्यादी आबेद पठाण यांच्यावर तीन राऊंड फायर केले. यामध्ये एक गोळी आबेद पठाण यांच्या पायाला लागल्यामुळे ते या गोळीबारात जखमी झाले आहेत. तर गोळीबार झाल्यानंतर आरोपी एका कला केंद्र चालकाच्या नातेवाईकाची गाडी घेऊन पसार झाला आहे. त्यामुळे पोलिसांनी सध्या चौकशीसाठी दोन जणांना ताब्यात घेतलं आहे. तर घटनास्थळी अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी भेट दिली. आरोपींच्या शोधासाठी तीन पथके तैनात करण्यात आली असून आरोपींना लवकरच पकडण्यात येईल अशी माहिती अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी दिली आहे. तर पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गौतम तायडे हे करत आहेत.
मध्ये एक घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक तीनशे सात तीन चौतीस पाचशे चार आणि आर्म्स ॲक्ट तीन पंचवीस अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. यातील जे फिर्यादी आहेत त्यांना एक उजव्या पायाच्या पोटरीला गोळी चाटून गेलेली आहे. फिर्यादी सध्या नगरमध्ये आहेत, उपचार घेत आहेत आणि आरोपी शोधासाठी आम्ही तीन पथकं नेमलेली आहेत आणि लवकरच आम्ही आरोपीला अटक करू.
गोळीबारातील आरोपी अक्षय उर्फ चिंग्या विश्वनाथ मोरे हा दोन हजार अठरा साली राळेभात बंधूंच्या दुहेरी हत्याकांडातील त्यावेळी अल्पवयीन आरोपी होता आणि तो निर्दोष सुटला होता. तर सदर सदर आरोपी हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असून त्याच्या विरोधात जामखेड पोलीस स्टेशनला अनेक प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तर या संपूर्ण घटनेविषयी फिर्यादी आबिद पठाण यांनी अधिक सांगितले.
मी अबेद बाबूलाल पठाण, मी पाटोदा येथे रहिवासी असून माझे शेत माझ्या शेतात ऊस तोडून मजूर रात्रीचे एक वाजून पंधरा मिनिटांनी मी त्यांना सोडायला चाललो होतो. त्याच्या म माझ्या मा पाठीमागं पाटला चिंग्याने त्याच्या घरापासून पाठलाग केला पाटोद्याच्या चौकापर्यंत. पाटोद्याच्या चौकात मी माझ्या ऊसाच्या टेलरसमोर गाडी थांबविली. तेव्हा डायरेक्ट माझ्यापाशी शिवीगाळ देत जे आला, माझ्यावर फायरिंग केली. माझ्या उजव्या पायाला गोळी लागली आणि ती जामखेडला पळून निघून गेले.
किती जण होते?
दोघं जण होते खाली उतरलेले. चिंग्या फायरिंग करीत होता. एक जण त्या हातात काही होतं, ते काय मला अंधारात माझे गाय याच्यामुळं काही दिसलं नाही.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक नेमोनकर, जामखेड.